आणि ज्यावेळी भगवान शंकराचा तो क्रोध त्या ठिकाणी अनावर झालेला होता, सतीचं शरीर हातातून नाहीसं झाल्यानंतर सर्व देवता आता भगवान शंकराच्या समोर हात जोडून उभे आहेत की भोलेनाथ, तुम्ही आता क्रोध त्या ठिकाणी शांत करा, बंद पडलेला यज्ञ त्या ठिकाणी पुन्हा चालू करा. दक्षाचं धड वेगळं आणि शिर वेगळं पडलेलं आहे, तो दक्ष त्या ठिकाणी पुन्हा जिवंत झाला पाहिजे. म्हणून चूक झाली दक्षाची की कुठलाही यज्ञ प्रारंभ करत असताना पहिल्यांदा भगवान शंकराची पूजा त्या ठिकाणी करावीच लागते. आपण जी कलश स्थापना करतो ना, ती कलश स्थापना त्या ठिकाणी भगवान शिवजीची पूजा केल्या जाते. मग कुठलाही यज्ञ निर्विघ्नपणे संपन्न व्हावा याच्यासाठी गणपती बाप्पाची पूजा आणि भगवान शंकराची पूजा ही करावीच लागते. आज दक्षाने शंकराची पूजा केली नाही म्हणून दक्षाचा यज्ञ त्या ठिकाणी अर्ध्यात बंद पडला. सर्व देवता भगवान शंकराची विनंती करत आहेत. भगवान शंकर प्रसन्न झाले. शिवजींनी सांगितलं शिवगणांना की अरण्यामध्ये जा आणि जो कोणी प्राणी पहिला भेटल त्याचं मस्तक कापून आणा आणि दक्षाच्या धडावरती ते बसवा. मग शिवगण जेव्हा अरण्यात गेले, पहिल्यांदा बकरा दिसला, बोकुड. त्या बोकड्याचं मस्तक त्या ठिकाणी कापून आणलं आणि दक्षाच्या धडावरती ते बसवलं. आता दक्षा पुन्हा जिवंत झाला. दक्षालाही आनंद झाला की मला पुन्हा त्या ठिकाणी जीवदान मिळालं. सर्व देवताही आनंदी झाले आणि दक्षा आता महादेवाच्या समोर हात जोडून उभा राहिला. आता महादेवाची स्तुती करू लागला, पण आता माणसाचं तोंड नाही, आता बकऱ्याचं तोंड आहे आणि त्या बकऱ्याच्या मुखातून तो स्तुती करतोय. आता बकऱ्याचा आवाज कसा येतो ऐकलाय ना? हा. म्हणून आजही महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर महादेवाची स्तुती करण्याचा एक प्रकार आहे. कुणी कुणी पाहिलंय? असं तोंडात बोट टाकून असं करतात, करतात की नाही? कुणी कुणी पाहिलंय किंवा कुणी कुणी ही स्तुती केली? ज्यांनी ज्यांनी शिवकथा ऐकली असेल त्यांना त्यांना ही स्तुती माहिती आहे. आणि बाकीचे उगं पुढचं करतो म्हणून मागचं, त्यांनी केलं म्हणून आपण करायचं. बऱ्याच गोष्टी अशाच चालू आहेत. आज समाजामध्ये बऱ्याचशा अशा काही परंपरा आहेत की ज्याचा कुणाला काही थांगपत्ता नाही, ही गोष्ट कशासाठी आहे, पण पुढचा करतोय म्हणून मागचा करतोय. एके ठिकाणी घडलेली घटना आहे. आता जरा बोर झाल्या ना तुम्ही, हा, एक आता फवारा मारून घेऊ आपण एकदा. इगिन पडलंय जरा, नाही का? एक घडलेली घटना, मकर संक्रांतीचा सण होता. म्हणजे मागची ना पुढची ना केलं म्हणून मागची करते, याच्यासाठी सांगते, लक्षात ठेवा. मकर संक्रांतीचा सण आणि मकर संक्रांतीला वाण द्यायला वगैरे आपण जातो ना, तेव्हा त्या ताटामध्ये वाणाचं साहित्य.